जेव्हा जेव्हा मी हा पुलाव बनवलेला आहे तेव्हा सगळ्यांनाच आवडलेला आहे आणि सगळ्यांनीच माझी तारीफ केलेली आहे. तर असा हा स्पेशल पुलाव आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, ज्यामध्ये आपण काही भाज्यांचा वापर केलेला आहे. जर तुम्ही एका चांगल्या पुलावची रेसिपी शोधत असाल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. हा पुलाव चवीला एक नंबर लागतो, त्यामुळे जेव्हा पण तुमच्या घरी पाहुणे येणार असतील ना तेव्हा असला पुलाव नक्की बनवा. नमस्कार, मी आहे ऋतुजा आणि Marathi recipes with ऋतुजामध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला मग आपण स्पेशल पुलावची रेसिपी पाहायला घेऊया. पुलाव बनवण्यासाठी इथे मी 2 वाटी बासमती तांदूळ घेऊन तो स्वच्छ धुवून अर्धा तास स्वच्छ पाण्यामध्ये भिजत ठेवलेला आहे. बासमती तांदळाच्या ऐवजी तुम्ही दुसरा कुठलाही तांदूळ वापरू शकता आणि जर तांदूळ चिकट असेल तर तो तुम्हाला भिजत ठेवायची गरज नाहीये, लगेचच त्याचा पुलाव बनवायला घेऊ शकता. आता त्यानंतर पुलावसाठी लागणाऱ्या भाज्या बघूयात. इथे मी वाटाण्याच्या शेंगा, 2 गाजर, 1 वांग, काही तोंडली घेतलेली आहे, तसेच एक कच्चा बटाटा आहे हा आणि 2 भोपळी मिरच्या आहेत. तसेच तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीच्या कुठल्याही भाज्या ॲड करू शकता, जसे की फरसबी झाली, फ्लॉवर वगैरे टाकू शकता. आता सगळ्या भाज्या मी अशा पद्धतीने कट करून घेतलेल्या आहेत. वांगा आणि बटाटा चिरल्यानंतर तो आपल्याला पाण्यात भिजत ठेवायचा आहे, जेणेकरून तो काळा पडायला नको. आता पुलावसाठी एक ताजं मस्त असं हिरवं वाटण तयार करूयात. त्यासाठी भरपूर सारी कोथिंबीर घेतली आहे, 3-4 हिरव्या मिरच्या, 9-10 लसणाच्या पाकळ्या, आल्याचा तुकडा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटण तयार करून घ्यायचं आहे. वाटण करताना पाण्याचा उपयोग करायचा नाहीये. पुलावला एक चांगला फ्लेवर मिळावा यासाठी मी मॅगीचे मॅजिक क्यूब्स असतात ना व्हेजिटेरियन, ते 2 ते 3 घेतलेले आहेत. तर आपल्याला ते फोडून एका वाटीमध्ये घ्यायचे आणि त्यामध्ये पाणी घालायचे, पाण्यामध्ये ते विरघळून घ्यायचे. हे मॅजिक क्यूब्स तुम्हाला कुठल्याही किराणा स्टोअर तसेच मार्टमध्ये मिळून जातील. एक चांगला फ्लेवरफुल राईस करायचा असेल ना त्यावेळेला हे मॅजिक क्यूब्स वापरले जातात. पुलाव मी इथे कुकरमध्ये करते, तर 3 चमचे घेतलेले आहे साजूक तूप. तुपाच्या ऐवजी तुम्ही बटर तसेच तेलही वापरू शकता. आणि त्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा शहाजिरे घातलेले आहेत. दोन्ही छान फुलले की आपण यामध्ये काही खडे मसाले घालूयात. खडे मसाल्यांमध्ये 2 तमालपत्र, 2 दालचिनीचे तुकडे, काळी मिरी, काही लवंगा, 3-4 हिरव्या वेलच्या, 1 मसाला वेलची आणि चक्रीफूल घेतले आहे. हे खडे मसाले तुपावरती छान परतवून झाले की यामध्ये आपण जे हिरवं वाटण केलेलं होतं ना ते घालायचं आहे. इथे सगळंच हिरवं वाटण वापरलेलं आहे. थोडासा याचा जो उग्र वास आहे ना, कच्चा वास आहे ना, तो जाईपर्यंत परतवून घेऊयात. बघा, पुलाव बनवण्याच्या खूप वेगवेगळ्या पद्धती आहेत आणि या पद्धतीने बनवलेला पुलाव खूपच अप्रतिम बनतो. हिरवं वाटण माझं तुपावरती परतवून झालंय, तर यामध्ये मी आता ज्या भाज्या घेतलेल्या होत्या ना त्या घालतीये. तर सगळ्यात आधी इथे वाटाणे आणि बाकीच्या ज्या चिरलेल्या भाज्या होत्या त्या घातलेल्या आहेत. एकदम असा कलरफुल पुलाव तयार होणार आहे आपला. भाज्या छानपैकी आपण 2 मिनिटांसाठी परतवून घेऊयात.
आत्ताच भाज्यांचा इतका मस्त सुगंध सुटला आहे ना, तर आता परतवून झालेल्या भाज्यांमध्ये भिजवलेला तांदूळ घालूया. तांदळामधलं सगळं पाणी काढून टाकायचं, निथळायचा. तांदूळ फक्त आपल्याला 20 मिनिट किंवा 30 मिनिटच भिजवायचा आहे, त्यापेक्षा जास्त भिजवू नका, नाहीतर तांदळाचे तुकडे पडू शकतात. भात शिजवण्यासाठी इथे मी गरम पाणी घालतीये. तर ज्या वाटीने तांदूळ घेतलेला होता त्याच वाटीने दुप्पट, म्हणजे आता समजा 2 वाटी मी तांदूळ घेतलाय तर 4 वाटी पाणी यामध्ये घातलेलं आहे. तुम्हाला जर सुट्टा सुट्टा मोकळा भात हवा असेल तर पाण्याचे प्रमाण कमी करा. आणि याचमध्ये मी आता ते जे मॅजिक क्यूबचं पाणी करून ठेवलेलं होतं ते सुद्धा घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालतीये. अर्ध्या लिंबाचा रस घालून यामध्ये परत एकदा 1 चमचा साजूक तूप घालतीये आणि मिक्स करून घेतीये. भाज्या तांदूळ एकत्रित मिक्स करून घ्यायचे आणि मग कुकरचं झाकण लावून हाय फ्लेमवरती म्हणजेच मोठ्या आचेवरती 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये तांदूळ चांगले शिजतात, पुलाव चांगला बनतो. 3 शिट्ट्या काढून घेतल्यानंतर कुकर मी पहिल्यांदा थंड करून घेतलाय आणि नंतर मग याचं झाकण काढून घ्यायचं आणि तयार आहे ताज्या वाटणातला मस्त भाज्या घालून गेलेला स्पेशल पुलाव. सर्व करायच्या आधी वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घाला. पुलावचं प्रिपरेशन आधी करून ठेवायचं म्हणजे झटपट तयार होतो. कुकरचं झाकण उघडल्या उघडल्या जो सुगंध यामधून येतो ना तो एकदम अप्रतिम आहे. या पुलावामुळे तुम्हाला जो लग्नात मिळणारा मसाले भात आहे त्याची आठवण नक्की येईल. हा मी सर्व केलेला आहे कढीसोबत. तुम्ही हा रुचकर व्हेज पुलाव दही, कोशिंबीर किंवा एखाद्या डाळीसोबत खाल्ल्यास अधिकच चविष्ट लागेल. तर आता वाट कशाची बघताय, लगेचच करायला घ्या हा स्पेशल पुलाव. तुम्हाला जर माझी ही आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला थम्सअप द्यायला विसरू नका. तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर शेअर करा. तसेच रेसिपीज जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूयात नवीन अशाच व्हिडिओसोबत. Till then take care, bye.